नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आता गेले ते दिवस राहिले त्या आठवणी म्हटल्याप्रमाणे ती दगड मातीची घरे, मातीच्या विटा या कुंभाराच्या चाकावर चिखलमातीपासून बनवण्यात आलेल्या आणि कुंभाराच्या आव्यातून चांगल्या भाजून काढलेल्या दोन ते तीन फुटांच्या त्या नाळाच्या कळ्या खापऱ्या, तसेच कोकण परिसरातील काही व्यावसायिक उन्हाळी हंगामात गावोगावी तीन ते चार महिने घरे शाकारणी करण्यासाठी लागणाऱ्या बडीव आणि चांगल्या भाजीव खापऱ्या करणारे कुंभार व्यावसायिक लोक येऊन आपला तात्पुरता संसार मांडून खापऱ्या विक्रीचा व्यवसाय करत असत. त्या काळातील काळानुसार या बदलत्या काळात हे चित्र पूर्णपणे बदलून गेलंय. आता गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी असंच म्हणावं लागेल. शहर असो की हजार वस्तीचे खेडे असो, या बदलत्या काळानुसार खेड्यांचा सुद्धा चेहरा मोहरा बदलत असलेला दिसून येत आहे. घर कसलंही असू द्या, सध्या मात्र कौलारू कळ्या खाऱ्यांची घरं क्वचितच राहिलेली दिसून येत आहेत. तर त्यांची जागा सध्या बंगला सिमेंटच्या इमारतीने घेतलेली आहेत. विशेष म्हणजे मंगलोरी कौलांची घरे फारच कमी असल्याचं दिसून येत आहे. त्याबरोबरच पूर्वीसारखी घरे शाकारणी करण्यासाठी अनुभवी मजुरी फारच कमी असल्याचं दिसून येत आहे. तर अशी ही कामं करण्यासाठी सध्याचे युवक तितकेसे उत्सुक नसल्याचं दिसून येत नाही. तर गेल्या काही दिवसांपासून गावागावातून जुन्या कौलारू घरांच्यासाठी सर्वच घरमालकांना पडलेला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जिकडे तिकडे वाढता माकडांचा धुमाकूळ आणि यामुळे बऱ्याच ठिकाणी काळी कौले फुटून जात आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी असलेली काळी कौले बदलून काही ठिकाणी मंगलोरी कौले घालण्यात येत आहेत आणि असलेली ही घरे दोन चार वर्षात बिल्डिंग इमारत उभारण्यासाठी लोक सरसावत आहेत. याविषयी बोलताना रामनगर येथील नागरिक विनोद वरुटे म्हणाले, गेल्या काही वर्षांपासून एकंदरीत ग्रामीण भागातील वाडी वस्तींचे स्वरूप बदलत असून बदलते दिवस बदलत्या वळणावर लोक जात आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे दिवस दिवस वाढत चाललेली माकडांची मोठी समस्या, फुटणारी काळी कौले, तशीच काळी कौले न मिळण्याचा अभाव यामुळे सध्या ग्रामीण भागातील घरांचे एकंदरीत स्वरूप बदलत आले आहे. तर यामुळे आपल्या बऱ्याच लहान सहान व्यवसायही बंद पडलेले आहेत. येणाऱ्या पिढीस हे व्यवसाय केवळ चित्रातून दाखवण्यात येतील हे मात्र खरं. एस बी एन न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.